नमस्कार, मी ईसासानी माजी सरपंच आहे संतोष कटरे. हे बघा, इथं बौद्धविहाराची जागा आहे. हे बौद्धविहाराची जागा आहे. किती दिलेली आहे ग्रामपंचायतीने, शासनाने, ही माहीत नाही, पण ही बौद्धविहाराची जागा आहे. आणि इथं कोणी कब्जा करत नाही. कोणी कब्जा केला त्याला तोडतात ग्रामपंचायत येऊन. आणि हे धर्मात्मा दवाखाना आहे. ह्या धर्मात्मा दवाखान्यावाल्यांनी कब्जा केलेला आहे. हे बघा, हे यायचे नावं लिहून आहे. हे डॉक्टर लोक कधी कधी इथं आले नाही, कधीच नाही आलेले आहे. आणि इथं कब्जा केलेला आहे हे. आणि एवढं मुरूम टाकलेलं आहे, कुठून आणलं हे मुरूम एवढं हे माहीत नाही. तरी पण 100 गाड्या मुरूम आहे इथं. हे गड्डा बुजवला आहे. हे बघा, हे गड्डा बुजवलेला आहे. हे मुरूम टाकलेलं आहे. हे एवढं धर्मात्मा दवाखाना कब्जा केलेला आहे आणि कधीच लोकांना सोयीसुविधा दिली नाही इथून, कधीच नाही. हे बघा, एवढं मोठं हे मुरूम टाकलेलं आहे इथून. यांना मुरूम विदाऊट रॉयल्टीनं टाकलेलं आहे मुरूम हे. आणि हे कब्जा केलेला आहे. कोणी जर दुसरं कब्जा केला तर त्याला ग्रामपंचायतचे सरपंच मेंबर येऊन तोडतात. पण हे धर्मात्मा दवाखाना म्हणून दिलेलं आहे इथं. ह्याला कशा पद्धतीने दिलेलं आहे, हे कुठून एवढं मुरूम कुठून आणलं ह्यानं? आणि ही दवाखाना बांधून ठेवला आहे, फक्त कब्जा केलेला आहे, कब्जा केलेला आहे. पण हे इथं धर्माचा दवाखाना म्हणून हे आहे बौद्धविहाराच्या जाग्यावर. पण ह्यांनी कधीच लोकांना सोयीसुविधा दिली नाही, दवाखाना कधी चालू केलं नाही. हे फक्त बांधून ठेवलं आणि इथं लोक येऊन दारू पितात. <coughs> हे बघा, हे दारूच्या बॉटला बघा, हे दारूच्या बॉटला बघा, दारूच्या बोटला आहे इथं. धर्मात्मा दवाखाना म्हणतात याला. इथं दारूची बॉटला आहे इथं. ह्या हे बघा, तहसीलदारांनी पटवाऱ्यांनी ह्याच्यावर ताबडतोब कारवाई करावी अशी माझी मागणी आहे. इथं हे मोठ्या मोठ्या डॉक्टरांचं नावं लिहून आहे, नावं लिहून आहे, नावं लिहून आहे इथं. पण इथं कधीच दवाखाना सुरू नाही केलं आणि हे या जागेवर कब्जा केलेला आहे. एवढं मुरूम यांनी टाकलेलं आहे. विदाऊट रॉयल्टीनं कुठून आणलं हे मुरूम हे एवढं मोठं? याच्यावर पटवारी ताबडतोब लक्ष द्यावे, तहसीलदारांनी लक्ष द्यावे आणि याच्यावर कारवाई करावी, हे माझी मागणी आहे.